रत्नागिरीत अनधिकृत गर्भपात सेंटर चालवणाऱ्या खाजगी दवाखान्यावर वैद्यकीय पथकाची धाड. जागा वाटपाच्या वाटाघाटीसाठी काँग्रेसची 10 नेत्यांची संमती. पटोले, थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांचा समावेश. तर भाजपाने विधानसभा निवडणुकीत 288 जागा लढवाव्यात, खासदार नारायण राणे यांच्या वक्तव्यावर शिंदे गटाकडून नापसंती. तर अंजली बिर्ला यांच्यावरील आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी ध्रुव राठी विरोधात गुन्हा दाखल, सायबर पोलिसांकडून तपास सुरू. कात्रज येथून पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला होता युवक, मनपा भवन लगत असलेल्या पुलाजवळ आढळला मृतदेह. तर पुण्यामध्ये पतीच्या त्रासामुळे महिलेने स्वयंपाकघरातून चाकूने भोसकून घेतले, महिलेचा मृत्यू, पती अटकेत. तर गेल्या 5 वर्षात विदेशात 633 भारतीय विद्यार्थ्यांचा मृत्यू, कॅनडामध्ये सर्वाधिक 172. तर नवी मुंबईतील बेलापूर इमारत दुर्घटनेप्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करा, देवेंद्र फडणवीसांचे आदेश. अनैतिक संबंधाचा बळी, प्रियकरासाठी महिलेने पतीचा जीव घेतला, 2 चिमुकल्यांसमोरच. तर भारतातल्या कांद्याला मारायचं, पाकिस्तानच्या कांद्याला जिवंत करायचं, हे केंद्राचं धोरण, जयंत पाटलांनी सरकारला सुनावलं.